आपल्यासोबत काँग्रेस नेते Vijay Wadettiwar देखील जोडले गेलेले आहेत. विजयजी, आपण पाहतोय तर अंदाज समितीचा हा शाही कारभार आता समोर आलेला आहे. चांदीच्या वाटीमध्ये मेजवानी दिली, चांदीच्या वाटीमधून चमचे, थाळ्या सगळंच समोर आलं, एक शाही मेन्यू देखील समोर आलेला आहे. एका बाजूला शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाहीयेत, लाडक्या बहिणींना वाढीव जे काही आपण पैशांचं आश्वासन दिलेलं होतं ते पूर्ण होत नाहीये, मात्र दुसऱ्या बाजूला अशी उधळपट्टी सुरू आहे.
नाही, असं आहे, आता हे एकूण जे काही आता ही मेजवानीचा प्रकार पुढे आला, खरं तर राज्य कर्जात बुडालेलं आहे, शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलं आणि विशेष म्हणजे ज्या बिचाऱ्या निराधार जनता आहे त्यांना 1000 रुपये त्यांना आम्ही मदत करतो, त्यांना सुद्धा 6 महिन्यापासून त्यांचं मानधन दिलं गेलं नाही. अशा स्थितीत ही शाही मेजवानी म्हणजे कंगाल राजांनी श्रीमंतीचा आव आणणं असा हा प्रकार आहे. आणि म्हणून ही सगळी परिस्थिती आता अशी लक्षात येते एकूण की तुम्ही शेतकऱ्यांना दिलेलं आश्वासन सरकारी शब्दामध्ये झासा होतो का असा त्याचा अर्थ निघतो. म्हणजे सरकारने शेतकऱ्यांना आश्वासन दिलं आम्ही कर्जमाफी करू, म्हणजे हा झासा दिला. शब्दकोशामध्ये, सरकारी शब्दकोशामध्ये आश्वासनाचा दुसरा अर्थ झासा होतो.
हो.
म्हणजे हे यांच्या लेखी आहे का? मुळात ही शाही मेजवानीची गरज काय? शेतकरी संकटात आहे, राज्य संकटात आहे, त्या सगळ्या बेरोजगारांचे हाल आहेत, निराधारांना पैसे मिळत नाहीत, घरकुलांचे पैसे मिळत नाहीत, कोतवालाचा पगार होत नाही, पोलीस पाटलाचं मानधन वेळेवर मिळत नाही, अंगणवाडी सेविकेचं मानधन वेळेवर मिळत नाही 2-2 महिने, 3-3 महिने.
हो. हो.
आणि अशा स्थितीत साहेब आदिवासी विभागाच्या, समाज कल्याण विभागाच्या अनेक योजनांना कात्री लावली आणि इकडे मात्र चांदीच्या ताटात शाही मेजवानी.
हो.
म्हणजे हे आपलं, मला असं वाटतं की या सरकारला फक्त दिखावा, शोबाजी यामध्ये आनंद आहे, बाकी जनतेशी काही देणं घेणं नाही.
नक्कीच विजयजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर राज्यातील अनेक घटक हे मदतीपासून वंचित आहेत आणि याच मध्ये राज्य संकटात असताना अशा प्रकारची उधळपट्टी करण्याची गरज काय असा प्रश्न Vijay Wadettiwar यांनी उपस्थित केलेला आहे.
Zee 24 Taas.